नमस्कार, मी अश्विनी. आपण पाहतात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रविवारी पहाटेच्या सुमारास घडलेल्या अपघाताच्या प्रकरणाला आता दिवसेंदिवस या केसमध्ये नवनवीन खुलासे होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुणे पोलीस मुख्यालयात दाखल झाल्याची माहिती आपल्यासमोर येते. रविवारी पहाटेच्या सुमारास पुण्यात ब्रह्मा बिल्डर्सचे विशाल अग्रवाल यांच्या मुलाने आलिशान पोर्श कारने बेधाडकपणे दोघांना उडवले आणि यात हकनाहक दोघांचा जीव गेला. या सर्व घडामोडीनंतर पुण्यातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उमटली आहे. याच पार्श्वभूमीवर आज राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे येथील पोलीस आयुक्तालयाला तातडीने भेट देत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी चर्चा करून पत्रकार परिषद घेत माहिती दिली.
पुण्यामध्ये जी एक अतिशय गंभीर घटना घडली, त्या घटनेच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की एका विधी संघर्षित मुलाने गाडी चालवत असताना त्या ठिकाणी ॲक्सिडेंट केला आणि दोन लोकांचा, एक तरुण आणि एक तरुणी यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. आणि त्यानंतर घडलेल्या ज्या घटना आहेत या संदर्भात लोकांमध्ये देखील एक संताप आणि नाराजी ही आपल्याला पाहायला मिळाली. या संदर्भात आज मी पोलीस विभागाची बैठक घेतली. आत्तापर्यंत काय घडलेलं आहे, पुढची ॲक्शन काय आहे आणि त्यासोबत अशा घटना घटू नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह काय करता येईल, अशा सर्वच बाबतीत चर्चा झाली. मुळातच ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत जो काही ॲप्लिकेशन रिमांडचा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे सबमिट केला होता, एकतर त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे 304 IPCचा कलम हा मेन्शन केलेला आहे आणि स्पष्टपणे हे लिहिलेलं आहे की हा जो काही मुलगा आहे हा 17 वर्ष 8 महिन्याचा असल्यामुळे निर्भया कांडानंतर जे काही अमेंडमेंट झालं आणि 16 वर्षाच्या वरचे जी मुलं असतील त्यांना हिनियस क्राईममध्ये ॲडल्ट म्हणून ट्रीट केलं जाऊ शकतं. या संदर्भात ही रिमांड ॲप्लिकेशन देखील माझ्याकडे आहे. अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला ॲडल्ट ट्रीट करा आणि हा 304A नाही तर हा 304च आहे, अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं. दुर्दैवाने ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घेतली आणि ॲडल्ट ट्रीट करण्याचा जो अर्ज आहे तो नुसता सीन अँड फाईल्ड अशा प्रकारे बाजूला ठेवला आणि रिमांडच्या अर्जावर त्यांनी मला असं वाटतं की अतिशय लिनियंट अशा प्रकारचा व्ह्यू घेत 15 दिवस सोशल सर्व्हिस करा आणि त्यांनी डी ॲडिक्शन करा अशा प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये लिहिल्या. खरं म्हणजे हा पोलिसांकरता देखील एक धक्का होता, कारण अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये जिथे पोलिसांनी सगळे पुरावे दिलेले आहेत, कुठल्या हॉटेलमध्ये तो आहे, काय केलेलं आहे, गाडीच्या संदर्भातले पुरावे दिले आहेत, वयाचे पुरावे दिले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही ऑर्डर्स आहेत त्याच्यानंतर जे काही झालेले अमेंडमेंट्स आहेत, या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर खरं म्हणजे हे अत्यंत आश्चर्यकारक आहे की ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जी काही भूमिका घेतली ही मला असं वाटतं की नागरिकांच्या आणि शासनाच्याही मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. तात्काळ या संदर्भात वरच्या कोर्टामध्ये ॲप्लिकेशन मूव्ह झाली आणि ती मूव्ह झाल्यानंतर वरच्या कोर्टाने त्याचा कॉग्निझन्स घेतला आणि त्यांनी सांगितलं की या संदर्भात पहिल्यांदा तुम्हाला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडेच जावं लागेल, कारण त्या कायद्यामध्ये त्यांची ऑर्डर रिव्ह्यू करण्याचा अधिकार हा त्यांना आहे, पण त्यांनी जर रिव्ह्यू केली नाही तर मात्र तुम्हाला आमच्याकडे परत येता येईल. त्यानुसार ती ऑर्डर रिव्ह्यू करण्याकरता ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे गेली आहे. कदाचित आज किंवा उद्या त्याच्यावर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचं जे काही रिव्हिजनमधली ऑर्डर आहे ती अपेक्षित आहे. मला असं वाटतं की वरच्या कोर्टाचा व्ह्यू बघता मोस्ट प्रोबेबली ते योग्य ऑर्डर देतील, पण त्यांनी जर दिली नाही तर वरच्या कोर्टात निश्चितपणे पुन्हा पोलीस जातील. आणि पोलिसांनी ठरवलं आहे की अशा प्रकारे कोणालाही दारू पिऊन आणि बिना नंबरची गाडी चालवत कोणाला मारण्याचा अधिकार नाही आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनीषा आहे. दुसरं, याच्यामध्ये दोन महत्त्वाचे निर्णय पोलिसांनी घेतले. एक तर ज्यांनी अंडर एजला दारू सर्व्ह केली, मला असं वाटतं की पहिल्यांदाच त्यांच्यावर ॲक्शन झाली आहे. 4 लोकांना अरेस्ट करण्यात आलंय. आजच कोर्टाने त्यांना 4 दिवसाची रिमांड देखील दिलेली आहे. त्यासोबत जो मुलगा आहे त्याच्या वडिलांवरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण कायद्याच्या अंतर्गत आपला मुलगा अज्ञान आहे हे माहिती असून त्याला गाडी देणं हाही गुन्हा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरही त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्यावरही कारवाई केलेली आहे आणि त्यातली पुढची कारवाई लवकरच पोलीस करणार आहेत. मला असं वाटतं की या प्रकरणाला अत्यंत गंभीरतेने पोलिसांनी घेतलंय आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारे 2 लोकांचा अपघातात मृत्यू होऊन लिनियंटली सोडून देणं हे काही सहन केलं जाणार नाही. त्यानुसार त्याच्यावर उचित कारवाई आहे चाललेली आहे, त्याच्यात न्याय हा निश्चितपणे मिळेल. यासोबत काही मूलभूत मुद्दे देखील चर्चेला आलेले आहेत या प्रकरणातनं. त्यामध्ये रेसिडेन्शियल एरियातले पब्स असतील हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या ठिकाणी आयडेंटिटी चेकिंग कुठलं होत नाही हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आयडेंटिटी चेकिंगचा अर्थ असा आहे की आपण बघितलं असेल तर त्यांच्यावर एक कंपल्शन आहे की त्यांनी आयडेंटिटी आणि एज चेक करूनच लोकांना आतमध्ये जाऊ दिलं पाहिजे. त्याचं चेकिंग कुठे होत नाहीये. त्या संदर्भात एन्फोर्स करणं आणि CCTVतनं ते मॉनिटर करणं अशा प्रकारचं एक पोलिसांशी चर्चा झालेली आहे, ते करणार आहेत. त्यासोबत मोठ्या प्रमाणात ज्या भागामध्ये अशा प्रकारचे जॉईंट्स आहेत त्या भागामध्ये नाकाबंदी करून ड्रंकन ड्रायव्हिंग या संदर्भात इफेक्टिव्ह ॲक्शन घेणं हे देखील आता मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे.
आणि विशेषतः ज्यांना लायसन्सेस मिळालेले आहेत ते लायसन्सेसच्या कंडिशन्स त्या ठिकाणी पाळतायत की नाही याची तपासणी करण्याचे आदेश हे पोलीस विभाग तर पाहिलंच, पण महानगरपालिकेलाही देण्यात येतील आणि एक्साईज डिपार्टमेंटला देखील देण्यात येतील. आणि त्यानुसार जिथे व्हायोलेशन्स आहेत त्या ठिकाणी थेट क्लोजर्सचे ऑर्डर्स हे देखील देण्यात येतील. कुठल्याही प्रकारचा FL3चा नवीन लायसन्स देताना त्या ठिकाणी एक तर तो रेसिडेन्शियल एरिया असू नये आणि त्याचे काही काटेकोर नियम असावेत, अशा प्रकारचं देखील एक त्याची नोट ही मी पोलीस आयुक्तांना तयार करायला सांगितलेली आहे की ज्या माध्यमातनं भविष्यामध्ये या गोष्टींवर आपल्याला आळा आणता येईल. यासोबत मला असं वाटतं की कुठेतरी पालकांना देखील माझं निवेदन आहे की त्यांनीही स्वातंत्र्याचा स्वैराचार होत नाहीये याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता या केसमध्ये पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे की पहिल्यांदाच ज्युवेनाईल जस्टिस ऍक्टच्या अंतर्गत पालकांच्या विरुद्ध या ठिकाणी जी काही तरतूद आहे ती इन्व्होक करण्यात आली आहे आणि यापुढे ही प्रत्येक वेळी करण्यात येईल. त्यामुळे पालकांनी देखील निश्चितपणे या संदर्भात आपल्या मुलांना योग्य दिशा मिळेल अशा प्रकारचं मला असं वाटतं की काम हे केलं पाहिजे. अर्थात हे काही पालकांवर नुसतं सोडून आपल्याला चालणार नाही, त्या दृष्टीने पोलीस देखील आणि इतर डिपार्टमेंट्स देखील या संदर्भात कडक कारवाई करतील. आता या दिशेनं सगळं जे काही मी आपल्याला सांगितलं तिथपर्यंत झालेलं आहे. आता ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचा जो काही आदेश आज किंवा उद्या येईल त्याच्या आधारावर पुढची कारवाई ही पोलिसांच्या वतीनं केली जाईल. आम्हाला अपेक्षा आहे की रिमांड मिळेल.
या सगळ्या घटनेनंतर आरोप प्रत्यारोप होते आणि पुणे पोलिसांवरती राजकीय दबाव होता आणि त्यामुळे या सगळ्या घटनेनंतर पोलिसांवरती कारवाईची मागणी सुद्धा पुढे
याला जोडूनच प्रश्न आहे की त्या दिवशी रात्री तिथे एक महायुतीशी संबंधित आमदार रात्रभर होता, संबंधित व्यक्तीने सोशल मीडियावरती पोस्ट टाकली.
पहिली गोष्ट अशी आहे, कोण होता कोण नाही होता यापेक्षा पोलिसांनी काय केलं आहे. पोलिसांनी FIR किती वाजता केला त्याचा टायमिंग आहे. FIR मध्ये पोलिसांनी 304 लावलेला आहे. 304A लावला असता तर त्यांना सुटण्याचे सगळे चान्सेस होते. म्हणजे 304 काही नंतर लावलेला नाही, in the first FIR itself. आणि पहिली ऍप्लिकेशन जी पोलिसांनी मूव्ह केली आहे ती ऍप्लिकेशन माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहू शकता. या ऍप्लिकेशनमध्ये स्पष्टपणे पोलिसांनी या ठिकाणी लिहिलंय की ट्रीट हिम ॲज ॲडल्ट, की यांचं वय याचं 17 वर्ष 8 महिने आहे, 304 हा हिनियस क्राईम आहे. त्यामुळे जे काही अमेंडमेंट झालेले आहेत त्या अमेंडमेंटच्या डेफिनेशनमध्ये याला ॲडल्ट ट्रीट करता येतं आणि म्हणून ट्रीट करून तुम्ही यांची कस्टडी द्या. त्यामुळे या कुठल्याही गोष्टी आफ्टर थॉट नाही आहे. फर्स्ट ऍक्शन पोलिसांनी जी घेतली ती हीच घेतलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे. पण मी ऑन रेकॉर्ड म्हणतो की ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचा जो ऑर्डर आहे हा ऑर्डर मात्र आम्हाला धक्कादायक आहे आणि आश्चर्यचकित करणार.
नेमकं काय म्हणायचं ऑर्डरवरती तुम्हाला नेमकं काय कमेंट पास करायची? कारण त्याच्यावरनं अनेक भांडणं झाले, अनेक अर्थ निघतात त्याचे की मग कोर्टात कुठं काय माल हे झाले का, माल प्रॅक्टिस झाली का, तर पुन्हा कोर्टात कंटेम्प्ट म्हणून कुणी काही बोलत नाही ओपनली.
असं आहे की या संदर्भात मी आज एवढंच बोलू शकतो की हा ऑर्डर आम्हाला आश्चर्यचकित करणारा आहे, हा ऑर्डर धक्कादायक आहे. पण आता since it is under reconsideration, revision त्याचं फाईल झालेलं आहे after the intervention of higher court, मला असं वाटतं यापेक्षा जास्त याच्यावर बोलणं हे योग्य नाही.
सर, या प्रकरणामुळे
जी गाडी पोर्शे, सर, ती जी पोर्शे गाडी आहे.
पब आणि बारला जी काही वेळ, सर, या म्हणजे पब्लिक आउटरीच इतका आहे, स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की पब बारला जी काही वेळ वाढवून दिलेली आहे, तर याबद्दल सरकार काही पुनर्विचार करेल का? आणि परवानगी देताना अगदी पार्किंग स्पेस आहे तिथे कोणी बार सुरू करू शकतंय किंवा पब सुरू करू शकतंय, तर याबद्दल जे काही नियम आहेत तर ते पुन्हा काही पुनर्विचार त्याचा होईल का?
वेळेच्या संदर्भात मी पोलीस विभागाला सांगितलेलं आहे की पोलीस विभागाने या संदर्भात आपला अहवाल सादर करावा आणि पोलिसांना हे देखील सांगितलेलं आहे की महानगरपालिकेला त्यांनी ऑफिशियली, त्यांनी मला काही पत्रावर दाखवलं, यांनी काही गोष्टी कळवल्या आहेत, पण ऑफिशियली महानगरपालिकेला पोलिसांनी कळवावं आणि या ठिकाणी कुठे कुठे व्हायोलेशन्स आहेत, जे काही लायसन्स देताना कंप्लायन्सेस केले आहेत ते कंप्लायन्सेस नंतर बाजूला केले जातात आणि त्या स्पेसेस सगळ्या यूज केल्या जातात, चुकीच्या पद्धतीने यूज केल्या जातात. त्यामुळे या संदर्भात महानगरपालिकेला ऑफिशियली पोलीस विभागाकडनं कळवण्यात येईल आणि महानगरपालिकेला सांगण्यात येईल की त्यांनी याचं पूर्ण याची पडताळणी करावी.
सर, अपघाताची पोर्शे कार आहे ती विदाऊट नंबर प्लेट होती, पण आता अशी माहिती की तिची नोंदणी झाली नव्हती तरी सुद्धा ती रस्त्यावर आली.
खरंय,
मार्च महिन्यापासून.
महाराष्ट्रामध्ये परराज्यातून आली, मुंबईतल्या एका शोरूमला गेली, पुण्यामध्ये त्याचे गाडीचे कागदपत्र जमा झाले. 40 लाख रुपये साधारण त्याचा टॅक्स आहे.
पेंडिंग आहे, थकीत आहे.
त्या आरटीओ कार्यालयानं त्याची पाहणी पण केली, पण त्याचं पुढं टॅक्स भरला नाही. तरीही गाडी 20 मार्च पासून कालच्या 20 तारखेपर्यंत पुण्यामध्ये फिरली.
नाही, ही बाब
या आरटीओचं ह्याच्यामध्ये हे काहीच नाही.
नाही, ही बाब सत्य आहे की ही गाडी बंगलोरला विकत घेण्यात आलेली आहे. बंगलोरहून तिकडे आली. इकडे आल्यानंतर त्या संदर्भात त्यांच्याकडे काही कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये त्यांना ते रजिस्ट्रेशन करायचं असतं. त्यानुसार आत्ता जी प्राथमिक माहिती आहे त्या माहितीनुसार आरटीओचं इन्स्पेक्शन झालेलं आहे. ते इन्स्पेक्शन नंतर जो टॅक्स भरायचा असतो आणि नंबर प्लेट घ्यायची असते तो टॅक्स भरलेला नाही. त्याही संदर्भात कुठलं व्हायोलेशन असेल तर वेगळा एफआयआर दाखल केला जाईल.
सर, एक्साइज डिपार्टमेंटची जबाबदारी नाही का सर?
सर, विभागाकडून
सर, एक्साइज डिपार्टमेंटची जबाबदारी नाही का?
आहे ना, आहे.
कारण का फक्त पोलिसांवर ढकललं जातं तर एक्साइज विभाग.
नाही, एक्साइजची पण आहे म्हणून
एफआईआर की कॉपी हमारे पास में 8:13 19 तारीख को एफआईआर फाइल हुई, लेकिन इसमें 304 ए है. पब्लिक में ऐसा माना जा रहा है कि अमितेश कुमार साहब और देवेंद्र फडणवीस साहब ने जब इंटरवीन किया तब येरवडा पुलिस स्टेशन ने 304 में इसको कन्वर्ट किया है. ये प्रिंट है मेरे पास.
नहीं, ये कोर्ट में जाने से पहले 304 किया गया था. देखिए, जब सीनियर्स गए, अब कोर्ट का मेरे पास रिमांड है ना, कोर्ट में जब उनको प्रोड्यूस किया गया तो कोर्ट में 304 किया गया है. इसलिए जब सीनियर्स गए और सीनियर्स ने वहां पर जाकर कोर्ट में जाने से पहले इंटरवेंशन किया और उसको 304 ही किया है. कोर्ट में 304 ए नहीं गया, कोर्ट में 304 ही गया.
सर, त्याचा.
सर, विपक्ष आरोप लगा रहा है कि विपक्ष ये आरोप लगा रहा है कि इस मामले को लेकर पुणे पुलिस ने लापरवाही बरती, जब प्रेशर बना तब जाके कार्रवाई किया, और प्रेशर बना है कि बिल्डर था, पॉलिटिकल दबाव था.
बिना नंबर प्लेट की गाड़ी चल रही थी.
क्योंकि शुरू के एफआईआर और बाद में अलग दिख रहा है.
देखिए, मैं पहले बहुत साफ शब्दों में कहता हूं, इसमें आप अगर टाइमिंग देखिए तो आपके ध्यान में आएगा सही वक्त पर एफआईआर दाखिल हुआ. एफआईआर दाखिल होने के बाद जब सीनियर्स ने इंटरवेंशन किया और सीनियर्स ने कहा कि 304 ए ये तो एक प्रकार से उनको नेग्लिजेंस का फायदा मिलेगा, इसमें तो क्लियर कट ये दिख रहा है क्या घटनाएं हुई है. इसलिए जब उनको कोर्ट में प्रोड्यूस किया गया उस समय 304 ही लगाया गया. कोई नेग्लिजेंस इसमें नहीं है, कोई दबाव नहीं है. और मैंने तो इतना ही नहीं, सीपी साहब को यह कहा है, एक एसीपी को हमने पूरा जितना समय वो पुलिस स्टेशन में वो लोग थे उस पूरे समय का सीसीटीवी फुटेज देखने को कहा है. इसमें अगर कोई दबाव डाल रहा है, उनको कोई अलग से मदद की गई है, ऐसी कोई भी चीज होगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी.
पिझ्झा बर्गर वगैरे आणल्याचा आरोप होता.
नाही, म्हणूनच हे जे पिझ्झा बर्गर वगैरेचे जे आरोप आहे त्याकरताच आपण सीसीटीव्ही पडताळणी करायला सांगितले ना, असं केलं असेल बरखास्त करून टाका.